काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास या नभाने या भूमीला दान द्यावे ही ना.धो महानोर यांची कविता मी आपणापुढे सादर करणार आहे. ना.धो महानोर यांचा जन्म 16 सप्टेंबर 1942 साली औरंगाबादला झाला. त्यांचं मूळगाव होतं पळसगाव आणि त्यांचा मृत्यू 3 ऑगस्ट 2023 साली पुण्याला झाला. तर त्यांना पद्मश्री पुरस्काराने सुद्धा सन्मानित केलेले आहे. पुष्कळ त्यांना पुरस्कार मिळालेले आहे. 1978 ते 1999मध्ये त्यांची विधान परिषदेवर नेमणूक झाली होती. त्यांचे आमदार होते. तर अशा प्रकारे ते मराठी कवी होते, लेखक होते, गीतकार होते, आमदार होते आणि आपले शेतकरीसुद्धा होते. शेतातसुद्धा रात्रंदिवस पिकाचे पाहणे आणि शेतामध्ये काम करणं हा त्यांचा बाणाच होता. आणि सगळं त्यांचं तन मन धन शेतीमध्येच ओतलेलं असायचं. अशा या पद्मश्री शेतकरी आणि आपल्या जमिनीला सोनं मानणारे ना.धो महानोर यांची कविता या नभाने या भूमीला दान द्यावे आपणापुढे सादर करीत आहे. ती पहा. या नभाने या भूमीला दान द्यावे, या नभाने या भूमीला दान द्यावे, या नभाने या भूमीला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे, आणि या मातीतून चैतन्य गावे. कोणती पुण्य अशी येते फळाला, कोणती पुण्य अशी येते फळाला, जोंधळ्याला चांदणे लगडून जावे, जोंधळ्याला चांदणे लगडून जावे. या नभाने या भूमीला दान द्यावे, या नभाने या भूमीला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे, आणि माझ्या पापणीला पूर यावे.
पाहता सुगंध कांती सांडलेली, पाहता सुगंध कांती सांडलेली, पाखरांची खेळ मी मांडून गावे, पाखराची खेळ मी मांडून गावे, गुंतलेले प्राण या रानात माझे, गुंतलेले प्राण या रानात माझे, फाटकी ही झोपडी काळीज माझे, फाटकी झोपडी काळीज माझे, मी असा आनंदुनी बेवश होतो, मी असा आनंदुनी बेहोश होता, मी असा आनंदुनी बेहोश होता, शब्द गंधे तू मला वाहूत घ्यावे, शब्दगंधे तू मला वाहून घ्यावे, शब्दगंधे तू मला वाहत घ्यावे, शब्दगंधे तू मला वाहून घ्यावे. या नभाने या भुईला दान द्यावे, या नभाने या भूमीला दान द्यावे, आणि या मातीतून चैतन्य गावे, आणि या मातीतून चैतन्य गावे, आणि या मातीतून चैतन्य गावे, आणि या मातीतून चैतन्य गावे. या नभाने, या नभाने या भूमीला दान द्यावे, आणि या मातीतून चैतन्य गावे, आणि या मातीतून चैतन्य गावे, आणि या मातीतून चैतन्य गावे. तर हा ना.धो महानोर यांची कवितेचा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा. आणि माझे दुसरे चॅनल आहे सरळ जीवनधारा, त्यालासुद्धा सबस्क्राईब करा.